Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक चार ऑगस्ट रोजी रात्री नांदुरी मोहनदरी दरेगाव या परिसरात पावसाचा जोर वाढल्याने मोहनदरी दरेगाव रस्त्यावर मोहनदरी गावाजवळ एक बाभळीचे झाड उन्मळून पडल्याने रस्ता पूर्णपणे बंद झाला होता. ही घटना रात्री झाल्याने सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण यांना कळविल्यानंतर सहाय्यक अभियंता वसावे मॅडम तसेच जेई महाले यांनी कॉन्ट्रॅक्टर शेलार यांना सूचना देत घटनास्थळी धाव घेत जेसीबीच्या साहाय्याने झाड बाजूला करण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू केले आहेत. दरम्यान या परिसरात सध्या भात लागवड मोठ्या प्रमाणात सुरू असून दळणवळणाच्या दृष्टीने व शेतीच्या दृष्टीने शेतकऱ्यांना मोठा संकटांचा सामना करावा लागला आहे. हे झाड बाजूला करण्यासाठी मोहनदरी गावातील ग्रामस्थांनी देखील मोठ्या प्रमाणात कॉन्ट्रॅक्टर शेलार यांना मदत कार्य केले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.